नमस्कार सर्वांना. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये MahaDBT जसं स्कॉलरशिपचा फॉर्म भरतो तेव्हा आपल्याकडे युजर I D आणि पासवर्ड या दोन्ही गोष्टी नसतील तर आपल्याला काय करावं लागतं, यासाठी बघा फॉरगॉट पासवर्ड जेव्हा करतो तेव्हा आपल्याला युजरनेमची गरज असते आणि युजरनेम आपल्याला पाहिजे असेल, आता मी तुम्हाला दाखवतो परत एकदा बघा, युजरनेम पाहिजे आपल्याला तर आपल्याकडे मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे, नाव टाक नाव तर असणारच आहे आपल्या दहावीच्या मार्कशीटवरती, पण मोबाईल नंबरसुद्धा माहीत नाही आहे, बरोबर. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तिथे पूर्ण माहिती कळेल. ते बघा ग्रेव्हीस ग्रेव्हियन्स अँड सजेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचं नाव टाकायचं आहे. सुरुवातीला बघा नेम विचारलं आहे, नेम टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आहे, नंतर तुमचा ईमेल I D कोणता असेल तो चालेल, काही मोबाईल नंबरसुद्धा तुमचा जो चालू आहे तो नंबर टाकू शकता. यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुकानंतर तुम्ही क-, काय शिक्षण घेताय, कोणत्या विभागामध्ये शिक्षण घेताय ते तुम्हाला निवडायचं आहे. आर्ट्स, सायन्स, टेक्निकल, कोणती स्कॉलरशिपसाठी, ओके. तर आपण आर्ट्स निवडलं आहे. यामध्ये दोन स्कॉलरशिप आल्यात, पंजाबराव देशमुख आणि छत राजश्री छत्रपती शाहू महाराज. त्यानंतर इथे आपल्याला कॅटेगरी निवडायचे, तर आपले ग्रेव्हियन्स आहे, तक्रार आहे, त्यामुळे ग्रेव्हियन्स निवडायचे. यानंतर त्यांनी विचारलं आहे की आपली जेव्हा आपण हा आणखी एक महत्त्वाचं डिपार्टमेंट जसं आपण बदलूया तसंच आपल्याला स्कीमची सुद्धा वेगवेगळी माहिती तिथे भेटणार आहे. तर तुम्ही तुमचं जे डिपार्टमेंट असेल ते तुम्हाला निवडायचं आहे, बरोबर. यानंतर मित्रांनो बघा तुमचा प्रॉब्लेम काय आहे, ग्रेव्हियन्स म्हणजे काय, तुमचा प्रॉब्लेम काय आहे, तर इथे दहा बारा वेगवेगळे प्रॉब्लेम्स दिलेले आहेत त्यांनी. तर सगळ्यात शेवटचा ऑप्शन आहे मित्रांनो ओ टी पी इश्यू. तर ओ टी पी इश्यूवरती क्लिक करायचं आहे. त्या ओ टी पी इश्यूवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अकॅडमिक इयर आहे आपलं दोन हजार चोवीस पंचवीस असेल, म्हणजे चालू वर्ष, ते निवडायचं आहे. आणि कमेंट्समध्ये लिहायचं आहे आपल्याला I am unable to retrieve my user name and password. म्हणजे काय की मराठीमधून सुद्धा तुम्ही लिहू शकता कमेंट, तसं काही इंग्लिशमध्येच लिहावं असं काही नाही आहे. मी माझा पासवर्ड आणि युजर नेम मला सापडत नाही आहे असं लिहू शकता तुम्ही. त्यानंतर अपलोड स्क्रीनशॉटमध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे आणि खाली कॅप्चा टाकून घ्यायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही सबमिट जेव्हा करता तेव्हा तुमचे तुम्ही जो मेल I D टाकलेला असतो मित्रांनो, तुमच्या मेल I डीवरती तुम्हाला हे बघा मी तुम्हाला दाखवतोय की तुमचा जो मेल I D टाकलेला आहे तुम्ही त्या मेल I डीवरती तुम्हाला एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये तुमची तक्रार, नाव, तक्रार नंबर म्हणजे टोकन नंबर आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, ईमेल I D आहे, स्कीम म्हणजे आपण कोणत्या स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरणार आहोत ते दिलेलं आहे, आपलं काय प्रॉब्लेम आहे ते आहे, आणि कमेंटमध्ये त्यांनी सांगितलं आहे की आपण जी कमेंट टाकली होती ते.
बरोबर. हा रिप्लाय आल्यानंतर आपल्याला काही तासामध्ये दुसरा रिप्लाय येतो, जेणे ज्यामध्ये त्या रिप्लायमध्ये आपल्याला आपला युजर नेम, आपला मोबाईल नंबर कोणता होता ते तुम्हाला तिथे भेटतं मित्रांनो, बरोबर. हे बघा, अशा प्रकारे एक मेसेज आलेला आहे. पूर्ण व्यवस्थित मेसेज पाहून घ्या. इथे तुम्हाला त्यांनी युजर नेम आणि तुमचा मोबाईल नंबर कोणता आहे हे तुम्हाला त्या मेलमध्ये दाखवलेलं आहे, बरोबर. या व्यतिरिक्त मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल, स्कॉलरशिपचा प्रॉब फॉर्म भरायचा आहे, युजर I D सापडत नाही आहे, कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पूर्णपणे मदत मिळेल आणि तुमचा स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा जरी असेल तरीसुद्धा तुम्हाला मदत मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो, कारण की तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचतोय तर तुम्हाला तिथे त्या मित्राला तुमचा फायदा होणार आहे. धन्यवाद सर्वांना.